नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे उध्दव शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस. मित्र, भविष्यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्याची पूर्वसिद्धता सर्व राजकीय पक्षांकडून सुरू झालेली आहे. उध्दव ठाकरे यांच्यावर आपण एकट्याच्या बळावर ही निवडणूक लढवायची यासाठी त्यांच्याकडे जे शिवसैनिक उरलेले आहेत त्यांचा दबाव वाढतो आहे आणि उध्दव ठाकरे एकट्यानं लढण्याच्या मनस्थितीत आहेत असं वाटतं. याचा अर्थ ते काँग्रेसच्या विरुद्ध लढतील, शरद पवारांच्या विरुद्ध लढतील आणि अर्थातच भाजपच्या विरुद्ध लढतील. दुसरीकडे शरद पवार यांच्या पक्षावर फार मोठं संकट येण्याची शक्यता आहे की त्यांचेच आमदार आणि खासदार हे आता पक्ष बदलणार आहेत आणि ही जी युती आहे म्हणजे अजित पवारांच्या पक्षात ते सामील होतील आणि यांची ही जी महायुती आहे त्याचा ते भाग बनतील अशी भीती शरद पवारांना आतून वाटते आहे आणि त्याच्यातून काय मार्ग काढायचा हा त्यांच्यासमोर आत्ता मोठा प्रश्न आहे. ही लढाई आहे. या लढाईमध्ये बलाबल बघायचं असतं. उध्दव ठाकरे यांची वजाबाकी, जमेची बाजू आपण बघणारच आहोत, पण वजाबाकी काय आहे त्यांची, काय गमावलं आहे त्यांनी. शरद पवार आणि उध्दव ठाकरे यांनी विश्वसनीयता पूर्णपणे गमावलेली आहे. लोकांचा त्यांच्यावर अजिबात विश्वास नाही आणि ही विश्वसनीयता का त्यांनी गमावली याचं कारण त्यांनी विश्वासघात केला म्हणून. विश्वासघात कोणाचा केला? ज्यांच्याबरोबर ते राहिले, वाढले, ज्यांनी त्यांना वाढवलं, ज्यांनी त्यांना शक्ती दिली, जे त्यांचे मित्र होते त्यांना यांनी फसवलं. आणि का फसवलं तर यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून. दुसरं काही कारण, तात्विक कारण, वैचारिक कारण किंवा मतभेद असे काहीही नव्हते. या दोघांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि महाराष्ट्राला ते पसंत पडलं नाही. शरद पवारांच्या विषयात खूपच दिरंगाई झाली त्यांना हा जाब विचारण्याची की तुम्ही वसंतदादांना फसवलत का.
शरद पवारांनी आज विचार करायला पाहिजे, ते विचार करतात की नाही मला माहीत नाही, पण जर त्यांनी वसंतदादांना फसवलं नसतं आणि मुख्यमंत्री झाले नसते आणि काँग्रेसमध्ये राहिले असते आणि मग क्रमानं ते मुख्यमंत्री होणारच होते आणि मग जर ते त्या पद्धतीनं रीतसर मुख्यमंत्री झाले असते तर आजपर्यंत त्यांनी राज्य केलं असतं. कारण राज्य करण्याचे गुण त्यांच्यात आहेत. संघटन आहे, प्रशासनाचा आवाका आहे, समस्यांची जाण आहे. पण या सगळ्या गुणांवर मात त्यांच्या दुर्गुणानं केला, त्या म्हणजे त्यांना सत्तेची जी हाव आणि मुख्यमंत्री आणि सत्तेचे फायदे लुबाडणं आणि त्यासाठी काही करणं, हा दोघांमधला समान गुण आहे उध्दव आणि शरद पवार. आता गंमत काय आहे की उध्दव ठाकरे यांना काहीतरी एक वैचारिक बांधिलकी बाळासाहेब ठाकरेंमुळे होती आणि त्या बांधिलकीमुळे काही शिवसैनिक त्यांच्याकडे आहेत, पण त्यांच्यातून जो फुटला आहे गट एकनाथ शिंदे, त्यांच्याकडे फार मोठी शक्ती आहे आणि बहुतेक शिवसैनिक त्यांच्याकडे आहेत आणि वैचारिक बांधिलकी बाळासाहेबांची ते बाळगतायत असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये काय करायचं हा उध्दव ठाकरे यांच्यासमोरचा प्रश्न आहे. उध्दव ठाकरे यांच्यासमोरचा कार्यक्रम काय आहे? एकच कार्यक्रम आहे, तो म्हणजे मोदी, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांना अर्वाच्य शिव्या देणं. हा कार्यक्रम ते किती राबवणार आहेत आणि या निवडणुकीत ते शिव्या देणार म्हणजे काय करणार आहेत? कारण या दोघांची जी घोडदौड आहे ती दोघेजण आपली शक्ती उध्दव ठाकरे शरद पवार यांना शिव्या देण्यात खर्च करत नाही आहेत. ते प्रत्येक दिवशी नव्या नव्या योजना आणतायत आणि विकसित भारताच्या दिशेनं त्यांची प्रगती चालू आहे. तर या लढाईला वेगवेगळे पैलू आहेत. आता हा संतोष देशमुख बीडचा <coughs> एका गावचा, मस्साजोग गावचा जो सरपंच आहे, त्या सरपंचाची हत्या, खरं म्हणजे ही जी उध्दव पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही जी लढाई आहे <coughs> ती लढाई अखिल भारतीय लढाईचा एक भाग आहे. या महाराष्ट्रातल्या लढाईचे परिणाम देशातल्या राजकारणावर सुद्धा होणार आहेत. आणि या लढाईला एक वेगळा पैलू आहे, तो म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या. आता कसा हा पैलू आहे पहा, ही जी हत्या झालेली आहे ती खंडणीतून झालेली आहे. म्हणजे कसं असतं की सरकारच्या विविध योजना घोषित होतात. मग त्या योजना ठेकेदारांना मिळतात, त्या ठेकेदारांकडून खंडणी वसूल करणं आणि त्याच्यावर त्या जिल्ह्यातलं आपलं राजकारण करणं, आपला पक्ष वाढवणं, आपला गट वाढवणं, दबाव गट वाढवणं, असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता चालू झालेलं आहे. हा वेगळ्या भ्रष्टाचार आहे आणि याच्यामध्ये फार मोठी, अतिशय वेगळ्या पद्धतीची आणि अतिशय क्रूर, अतिशय चलाख अशी गुंडगिरी याच्यामध्ये आहे. आणि ती संतोष देशमुखच्या, तो प्रामाणिक आहे, तो खंडणी घेऊ देत नव्हता. पवनचक्की त्या भागात जी आहे, पवनचौकीतून जे औद्योगिकरण होणार आहे आणि त्याच्यातून जो प्रचंड लाभ होणार आहे, त्याच्यातून आत्तापासून ठेकेदारांकडून खंडणी वसूल करणं आणि याच्यामध्ये तो वाल्मिक कराड आहे. आता गंमत कशी आहे पहा की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा जवळचा माणूस आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे विरोधी पक्ष धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागताय, नैतिकदृष्ट्या राजीनामा द्या. आणि त्याला अजित पवारांचं उत्तर असं आहे की पुरावे मिळाले की मग आम्ही याच्यावर निर्णय घेऊ, पुरावे मिळाले नाही त्यामुळे जोपर्यंत विरोधी पक्ष मागणी करतायत म्हणून आम्ही काही मुंडे यांना मंत्रिमंडळातून त्यांची गच्छंती, त्यांची हकालपट्टी आम्ही करणार नाही, अशी एक भूमिका आहे. या भूमिकेचा विचार आपण सगळ्यांनी नीट करायला पाहिजे. जर अजित पवार असं म्हणाले असते, आत्ता ते म्हणतात पुरावे मिळाले किंवा आम्ही पाहू, पुरावे मिळाल्यानंतरच तुम्ही कारवाई करा, पण त्याबरोबर तुम्ही असंही म्हणा ना की हा जो नवीन प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे की विकास कामाचं जे विकास कामं जी ठेकेदारांना मिळतात त्यांच्याकडून खंडणी वसूल करणं आणि त्याच्यावर आपलं राजकारण करणं याचा मी निषेध करतो. असं काही कुठे चालू असेल तर मी त्याच्या विरोधात उभा राहीन, मी खंबीरपणे ती गुंडगिरी मोडून काढीन. असं तुम्ही म्हणालात की तुम्ही दोन्ही समतोल साधला असं होतं. पुरावे नाही, ही अगदी तांत्रिक बाजू झाली, ही अगदी तात्विक बाजू झाली. आणि त्यामुळे अजित पवार यांनीसुद्धा विश्वसनीयता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, ती मिळवण्यासाठी तुम्हाला फार जपून राजकारण करावं लागतं. आता संजय राऊतांचं जे म्हणणं आहे की संपूर्ण बीड जिल्हा त्यातला जो पोलीस प्रशासन आहे त्या जिल्ह्यातलं ते पोखरलं गेलं या भ्रष्टाचाराने. म्हणजे हे जे खंडणी बहादर आहेत त्यांना पोलीस यंत्रणा सामील आहे, त्यामुळे तिथे सज्जनांचं काही चालणारच नाही. त्यामुळे संपूर्ण पोलीस यंत्रणा आपण पोखरलेली जी यंत्रणा आहे ती बरखास्त, विसर्जित करा, काढूनच टाका, बदला, अशी संजय राऊतांची मागणी आहे. आता यांच्या मागण्यांकडे आपण फार सावधगिरीनं बघायला पाहिजे. संजय राऊतांची मागणी अशी आहे की मुळापर्यंत नका जाऊ. मी बदला म्हणतो याचा अर्थ मग देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना तो फटका बसला पाहिजे, त्यामुळे मी त्यांच्याकडे बोट ठेवून आरोप करतो आहे. हे संजय राऊतांची अशी मर्यादित स्वार्थाची मागणी आहे. सर्वसामान्य माणसांनी त्याच्या खोलात जरा जायला पाहिजे की धनंजय मुंडे हा अजित पवारांचा माणूस आहे. अजित पवार महायुतीमध्ये येऊन काही फार वर्ष झाली नाही आहेत आणि संपूर्ण बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन जर पोखरायचं असेल तर ते एका वर्षात नाही होत, त्याला एक प्रदीर्घ काळ लागतो. कारण पोलीस हे बांधलेले असतात वरती, तर ती यंत्रणा मोडून काढायची आणि त्यांना आपल्या जाळ्यात ओढायचं हे काम एका वर्षात नाही होत. मग हे काम धनंजय मुंडे ज्या वेळेला शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये होते, अजित पवार शरद पवार हे सगळे एकत्र असताना मग धनंजय मुंडे काय करतायत हे शरद पवारांना सुद्धा माहीत होतं का? याचा पण खुलासा व्हायला पाहिजे. म्हणजे भ्रष्टाचार जर झाला तर तो शरद पवारांकडे झाला की त्याच्याविषयी बोलायचं नाही, आणि अजित पवारांकडे आल्यानंतर झाला तर मात्र वाचा फोडायची आणि पोलीस प्रशासन विसर्जित करा अशी मागणी करायची. ही राजकीय स्वार्थापोटी केलेली अत्यंत संकुचित स्वरूपाची आणि हीन स्वरूपाची अशी मागणी आहे. आता कसं आहे पहा की देवेंद्र फडणवीस परवा जे म्हणालेत, या लढाईमध्ये एकंदरीत सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? त्यांनी केवळ TV बघायचा, वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचायच्या आणि स्वस्थ राहायचं आणि घाबरायचं का त्यांनी की खंडणी बहादर ज्या पद्धतीनं क्रूरपणे पुन्हा कोणी आमच्या वाट्याला जाता कामा नये अशा पद्धतीनं ते हत्या करताय. संतोष देशमुखांची हत्या हा अत्यंत गंभीर विषय आहे.
तो एका व्यक्तीविरुद्ध एक दुसरी व्यक्ती असा तो नाही आहे. तो प्रवृत्तीविरुद्ध, तो निर्भयतेविरुद्ध. तुम्ही निर्भय होता का आणि आमच्या तक्रारी करता का, बघा तुमची हिंमत झाली तर. म्हणजे ज्या पद्धतीनं औरंगजेबानं संभाजी महाराजांचा छळ केला आहे तीच पद्धत इथे अवलंबली जाणार आहे संपूर्ण देशात. विकसित कामं, मोदींचं जे लक्ष आहे विकसित भारत 2047पर्यंत, तर अनेक, आणि मोदीचं प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या योजना प्रगट करत असतात, घोषित करत असतात. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये विकास कामांचं जाळं विणलं जाणार आहे. तर याला वेळीच आत्ता पायबंद घातला पाहिजे. त्यामुळे संतोष देशमुखचं प्रकरण हे एका भारताच्या राजकारणाची सुरुवात आहे. तुम्हाला इथे लढाई आत्ता तुम्हाला टोकाला जाऊन लढावी लागेल. देवेंद्र फडणवीसांच्या समोरचं काम सोपं नाही आहे. इथे कोणाचीही तुम्ही चुकीची बाजू घेऊ नका, किती जवळचा माणूस असला तरी. आणि यासाठी म्हणजे मोदी, देवेंद्र फडणवीस जे परवा म्हणाले नक्षलवाद्यांच्या विषयामध्ये की नक्षलवाद आम्ही मोडून काढणार आहोत, तर नक्षलवाद मोडून काढायचा म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या मनात भीती असते. तर तुमच्याकडे जर तशी काही माहिती मिळाली तर ती तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला द्या, माहिती द्या पोलिसांना, एवढं तुम्ही केलं तरी चालेल. मग तसंच हे आत्ता संपूर्ण भारतात जी वेगवेगळी विकास कामं चालू आहेत त्या त्या विषयात नागरिकांनी आपल्या छोट्या छोट्या समित्या एकेका कामापुरत्या या नेमल्या पाहिजेत. आणि त्यांनी त्या विकासाच्या कामात तो कोण इंजिनियर असेल, अभियंता असेल, ठेकेदार असेल, तो येतो की नाही, किती सिमेंट मिसळतो, हे नागरिकांनी आपल्या समित्या प्रत्येक सोसायटीतून एक एक माणूस घेऊन त्या त्या रस्त्यापुरती समिती नेमा. पण नागरिकांना अशा प्रकारे या लढाईमध्ये सामील होता येईल. आणि हे जे खंडणी बहादर आहेत त्यांना याच्यातून, या लढाईतून बाजूलाच करायचं आहे. या विकास कामाचं एकंदर जे परिप्रेक्ष्य आहे त्याच्यामध्ये खंडणी बहादर कोणीही असता कामा नयेत. तर ही लढाई आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार एका बाजूला आणि देवेंद्र फडणवीस दुसऱ्या बाजूला. याच्या लढाईचा अर्थ असा आहे, निवडणूक तर आहेच, पण निवडणुकीमध्ये यांची उणे बाजू उद्धव आणि पवार यांची भरपूर आहे, ती काय आता ते लवकर भरून काढतील असं नाही. त्यामुळे आता दहशत निर्माण करणं हे ते करू शकतात. त्यासाठी खंडणी बहादरांच्या विरुद्ध आपल्याला लढाई लढावी लागेल. त्याचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करतायत. त्यांना भाजपचे कार्यकर्तेसुद्धा त्याच्यात अगदी संघाच्या <clears throat> कार्यकर्त्यांच्या निष्ठेनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी याच्यात उतरलं पाहिजे आणि बघूया 5 वर्ष भ्रष्टाचार न करता आपल्याला जगता येतं का. नाहीतरी आपल्याला वेतन मिळतं, आपण कुठेतरी नोकरी करतो, पोटापुरतं ते बरं आहे. संघाचे कार्यकर्ते जर वर्षानुवर्ष त्याग करत असतील काही पैसे न घेता, तर आपण 5 वर्ष कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार न करता राजकारण करता येतं का पाहू, असं जर भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि सर्वसामान्य नागरिकांनी समित्या नेमून डोळ्यात तेल घालून विकास कामांवर लक्ष ठेवलं तर या लढाईमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा विजय होऊ शकतो आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा पराभव होऊ शकतो. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जाणीव झाले की नाही माहीत नाही, पण लोकांमध्ये आज त्यांच्याविषयी अत्यंत प्रतिकूल भावना आहे. ती प्रतिकूल भावना म्हणजे त्यांची विश्वसनीयता पूर्णपणे संपलेली आहे आणि ती विश्वसनीयता संपली याचं कारण त्यांनी केवळ मुख्यमंत्री होण्यासाठी आपल्या अत्यंत जवळच्या माणसांना, ज्यांचे उपकार त्यांनी जन्मभर स्मरायला पाहिजेत, अशा लोकांचा त्यांनी विश्वासघात केला आहे आणि हे महाराष्ट्राला पसंत पडलेलं नाही. या राजकारणाचा पुढचा भाग म्हणजे खंडणी बहादर आहेत आणि विकास कामातून खंडणी वसूल करणं आणि त्या पैशावर आपलं राजकारण करणं हा शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा जो विश्वासघातातून त्यांनी जे राजकारण उभं केलं त्याचा पुढचा भाग हा आहे. खंडणीतून राजकारण उभं करणं हा पुढचा भाग आहे. म्हणून मी म्हटलं की उद्धव अधिक शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा भ्रष्टाचार विरुद्ध सद्वर्तन, प्रामाणिकपणा, जनतेची सेवा खऱ्या अर्थानं आणि विकास कामांची पर्वणी असं या लढाईचं खरं स्वरूप आहे. ते अत्यंत मर्यादित वेळामध्ये जेवढं मला सांगता आलं तेवढं मी ते समजावून सांगितलेलं आहे. पण संतोष देशमुख यांची हत्या हे प्रकरण साधं नाही. सर्व नागरिकांनी त्याकडे डोळ्यात तेल घालून बघितलं पाहिजे आणि संतोष देशमुखांची जी जवळची माणसं आहेत, त्यांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांच्याबरोबर सगळा महाराष्ट्र आहे आणि याच्यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही. यासाठी प्रत्येक माणूस, मराठी माणूस डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणार आहे, हे त्यांनी लक्षात घ्यावं आणि निर्धास्त व्हावं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.